Mahagaon तालुक्यातील काळी दौलत रोडवरील चिचपाळजवळ दोन दुचाकीचा भीषण अपघात, दोन जण ठार, एक जण गंभीर. भरधाव वेगात असलेल्या दोन दुचाकीच्या समोरासमोरील धडकेत झालेल्या भीषण अपघातात दोन जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाला. अपघाताची ही घटना शुक्रवार दिनांक नऊ मे रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास काळी दौलत ते दिग्रस मार्गावर चिचपाळ पुलाजवळ घडली. लखन कैलास राठोड वय तेहतीस वर्ष, वैभव भडंगे वय तेहतीस वर्ष, दोन्ही राहणार पेवठाणा तालुका महागाव असे मृतकांचे नावे आहेत, तर जाधव राहणार पेढी असे जखमीचे नाव आहेत. आज दिनांक दहा मे रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान प्राप्त माहितीनुसार दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस सी ई शून्य आठ तीसला समोरून येणाऱ्या दुचाकीने जोरदार धडक दिली. दोन्ही दुचाकीची धडक इतकी भीषण होती की यात दोन जण ठार झाले तर एक जण गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती परिसरातील नागरिकांनी काळी दौलत पोलीस चौकीला दिली. P S I Ashok Jadhav कर्मचाऱ्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व तिघांना पोलीस वाहन व ॲम्ब्युलन्सच्या सहाय्याने तात्काळ दिग्रस येथील रुग्णालयात पाठविण्यात आले. दिग्रस येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करून गंभीर जखमीला यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठविण्यात आले.